भास्करराव, जानेवारी ते मार्च या फक्त सत्तर दिवसांमध्ये सातशे बावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत
सहाशे सदुसष्ट सरकारी आकडा
आणि आणि या एवढ्या शेतकऱ्यांच्या
सातशे सदुसष्ट, सॉरी सातशे बावन्न आपण म्हणतो, सातशे सदुसष्ट
साडेसातशेहून अधिक आत्महत्या झालेल्या आहेत. आणि असं असताना पण सरकारमधले काही घटक, काही नेते शेतकऱ्यांना जे काही दिलंय ते मोदी असं सांगतायत. हा कुठला कृतज्ञपणा?
नाही, हा केवळ कृतज्ञपणा, हा नीचपणा आहे. मी त्यांचं स्टेटमेंट बघितलं, ते काय म्हणाले, तुमच्या मुलीच्या अंगावरचे कपडे आहेत तो माझा बाप मोदीनं दिले, तुमच्या बायकोच्या अंगावरची साडी आहे ते माझा बाप मोदीने दिलं, तुमच्या बापाच्या अंगावर कपडे आहेत ते माझा बाप मोदीने दिले, तुमच्या पायातल्या चपला आहेत तो माझा बाप मोदीने दिले, तुमच्या बायकोच्या अंगावरची साडी आहे तो माझा बाप मोदीने दिले. काय चाललंय काय या देशामध्ये? या देशामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून काय सरकार नव्हती का? हेच पहिलं सरकार आलं का? आणि मला असं वाटतं की बोलणारी आलो, आलो, आलो. बोलणारी व्यक्ती, त्यांनाच मी दिला होता मुद्दा तो, बोलणारी व्यक्ती सुद्धा जवळजवळ साठ वर्षाची आहे. साठ वर्षापर्यंत ते अंगावर कपडे घालत नव्हते का? नरेंद्र मोदींचं सरकार दोन हजार चौदा साली आलं, चौदा पर्यंत त्यांच्या अंगावर कपडे नव्हते, पायात चप्पल नव्हती, ते खात नव्हते. म्हणून मी म्हटलं की केवळ निर्दयपणा नाही तर नीचपणा आहे.
हा कसला माज आणि कसली मस्ती आहे?
ह्याला जबाबदार जनताच आहे. हे मी विधान करताना माझ्या अंगाशी येणार आहे मला माहिती आहे. इतकं बहुमत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणि महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आल्यापासून एवढं बहुमत, या वेळेला अशा पद्धतीचं बहुमत कुठल्याही सरकारला मिळतं त्या वेळेला हे सरकार अशा पद्धतीचंच वागणार, हे सरकार अशा पद्धतीनंच मुजोरी करणार आणि हे सरकार अशाच पद्धतीनं समोरच्या जनतेला तुच्छतेने वागवणार.
पण या हा जो मुजोरी, हा जो मस्तवालपणा आहे, हा चेपण्यासाठी विरोधक कमी पडतायत आणि ते याही पुढे कमी पडत राहतील असं तुम्हाला वाटतंय?
काय करावं असं आपलं सूचना आहे विरोधकांनी? विरोधकांनी करावं काय ते सांगाल की नाही? सभागृहात बोलू देत नाही, बाहेर गोदी मीडिया झालेला आहे, कोणीही पत्राला उत्तर देत नाही, कोणीही ऐकून घेत नाही. जर राज्यकर्ते जितके मुजोरनी मस्ती मस्तीखोर झाले असतील तर विरोधकांनी करायचं काय? डोकं आपटायचं? विरोधक आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, विरोध करतायत, जनतेचा पाठिंबा मिळवण्याकरता प्रयत्न करतायत. जनतेने भक्कमपणे पाठीशी उभं राहावं, विरोधक खंबीर आहे.
हे सगळं करत असताना जनसुरक्षा सारखं विधेयक आणून जे लोक विरोधात बोलतील त्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला जाईल असं वाटतं?
त्याची झलक आज विधान परिषदेमध्ये दिसली.
जनसुरक्षा विधेयक आणून कशा पद्धतीनं विरोधकांचा आवाज दाबला जाईल, कशा पद्धतीनं विरोधकांची गळचेपी केली जाईल, त्याचा आज पंढरपूर सारखी पवित्र विठ्ठलाची वारी निघाली आहे. त्या वारीमध्ये कोणतरी संविधानाबद्दल चांगलं बोललं म्हणून सत्ताधारी पक्षाचे आमदार सभागृहामध्ये सांगतात की इथं संविधानाचा प्रसार कोणतरी नक्षलाइट लोक करतायत, नक्षलवादी करतायत. म्हणजे संविधानाचा प्रचार आणि प्रसार करणं हे जर नक्षलवादी ह्यांना वाटायला लागले तर तुम्ही विचार करा, हे जनसुरक्षा विधेयक चौतीस आल्यानंतर किती जणांची गळचेपी होईल. धन्यवाद.
हे आहेत bhaskar jadhav, जे सरकारच्या एकूणच आक्रस्ताळेपणाबद्दल आणि सरकारच्या पक्षपातीपणाबद्दल अधोरेखित करत आहेत. कॅमेरामन अनिकेत सा- मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.